सांगलीतील उद्योग भवन येथील ऑनलाईन प्रणालीद्वारे दिव्यांग असल्याची बनावट कागदपत्रे सादर केल्याचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी सहकामगार आयुक्त कार्यालयाचे दुकाने निरीक्षक महेश लक्ष्मण हेंद्रे, वय वर्ष 40, राहणार रामपेठ कुंडल, तालुका पलूस यांनी प्रकाश आनंदा यादव, राहणार कवठेएकंद, तालुका तासगाव आणि बाजीराव महादेव माळी, राहणार ऐतवडे खुर्द, तासगाव यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत आरोग्य कल्याण योजना H04 नोंदीत बांधकाम कामगारास 75% अपंगत्व आल्यास 2 लाख रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. हा लाभ मिळवण्यासाठी कवठेएकंदचे संशयित प्रकाश यादव यांनी 15 मे 2025 रोजी आणि ऐतवडे खुर्दचे बाजीराव माळी यांनी 25 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे महाकामगार व वेबसाईटवर ऑनलाईन प्रणालीद्वारे दिव्यांगाबाबतचे अवैध आणि बनावट वैद्यकीय प्रमाणपत्र तसेच इतर कागदपत्रे आणि माहिती सादर करून फसवणूक करण्याचा प्रयत्न उघड झाला आहे. म्हणून फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून प्रकाश यादव आणि बाजीराव माळी या दोघांवर 25 जुलै रोजी रात्री 7:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.